चिखलाने भरलेल्या नदीच्या पात्रात हत्ती जसा रुतून बसावा आणि तशी तू तुझ्या आप्तांना ज्या मानसिक वेदना देत आहे ते पाहून माझ्या मनाची स्थिती होत आहे. आणि मग तो म्हणतो, स्वामी, ज्याप्रमाणे चिखला चिखलाने भरलेल्या नदीच्या पात्रात हत्ती रुतून बसावा आणि त्या रुतून बसल्याच्या नंतर अवस्था कशी होते त्या हत्तीलाच माहीत, तशी माझी अवस्था झालेली आहे. माझ्या मनाची स्थिती तशी होत आहे. मी आता तुझ्या आप्तांना ह्या मानसिक वेदना ज्या दिलेल्या आहेत ते कसे सांगू, माझ्या मनाची स्थिती काय होत आहे असं तू म्हणतो. तुझ्यासारखा निग्रह पाहून एखाद्याचे अंतकरण लोखंडासारखे कठीण असले तरी कोणाच्या डोळ्यात अश्रू आल्याशिवाय राहणार नाही. ज्यांचे अंतकरण प्रेमाने उचंबळले आहे त्याची तर गोष्टच बोलायच नको. आणि तो म्हणतो, तुझ्यासारखा निग्रह, निग्रह म्हणजे ठाम विश्वास, ठाम विश्वास पाहून, जिद्द पाहून, निग्रह पाहून एखाद्याचे अंतकरण लोखंडासारखे कठीण असले तरी कोणाच्या डोळ्यात अश्रू आल्याशिवाय राहणार नाही. आणि एखाद्याचं अंतकरण किती दगडासारखं असेल, कठीण असेल, लोखंडासारखं असेल तरी तुझा अशा प्रकारचा निग्रह पाहून त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू आल्याशिवाय राहणार नाही. ज्यांचे अंतकरण प्रेमाने उचंबळलेले आहे, दगडाला सुद्धा पा पाझर फुटेल अशा प्रकारचं त्या ठिकाणी प्रसंग निर्माण झाला. आणि जे तुझ्यावर प्रेम करणारे आहेत, प्रेमाने ते भरलेले आहेत, तर त्यांची गोष्टच सांगावायच नको. त्यांची अवस्था काय होत असेल हे शब्दामध्ये सांगता येणार नाही. कुठे तुझा तो प्रसादात लोळणाऱ्या शरीराचा नाजूकपणा आणि कुठे कठीण कुशाग्रानी भरलेला तपस्व्याचा अरण्यातील भूमी. आणि पहा छन्न काय म्हणतो, कुठे तुझा प्रसादात लोळणाऱ्या शरीराचा नाजूकपणा. राजकुमार होता तो. राजकुमार किती, त्यांचं शरीर किती कोमल होतं, एका प्रसादात त्या त्या ठिकाणी महाल बांधलेले होते. प्रसादात लोळण्याचा शरीर एवढं नाजूक असून सुद्धा कुशाग्राने भरलेल्या तपस्व्याच्या अरण्यातील ती भूमी आणि कुशाग्राने म्हणजे शरीराला बसणार अशी अवस्था, असं ते विच्छादन, असं त्या ठिकाणचं तपस्व्याची अवस्था असते आणि त्या भूमीमधील आपण चाललेला आहात. हे ऐकल्याच्या नंतर कोणाला बरं बरं वाटेल, कोणाला दगडालाही पाझर फुटेल अशा प्रकारची अवस्था त्या ठिकाणी निर्माण झाली. हे राजपुत्रा, तुझा हा निर्णय माहीत असताना हा घोडा घेऊन कपिल वस्तू नगरीला दुःखात लोटण्यास मी आपण होऊन कसा जाऊ? आणि म्हणतो, हे राजपुत्रा, तुझा हा निर्णय माहीत असताना सुद्धा, हे सर्व निर्णय सर्वांना माहीत आहे आणि मग हा निर्णय तुझा माहीत असताना हा घोडा घेऊन कपिलवस्तू नगरीला दुःखात ढकलण्यासाठी, कारण मी एकटा गेलो तर त्या नगरीमध्ये किती शोक होईल, किती दुःख होईल. त्यांना वाटत होतं शेवटी छन्नाचं तरी ऐकून सिद्धार्थ गौतम परत येईल या आशेनं ते आशेमध्ये होते ते, पण त्यांची आशा ते छन्न पूर्ण पूर्ण करू शकतो का? करू शकत नाही. आणि मग मी गेल्याच्या नंतर, मी एकटा गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी आणि अत्यंत आणखी अतोनात असं दुःख होईल आणि त्या त्या सर्व नगरीला, कपिलवस्तू नगरीला, राजा शुद्धोदनला, मातेला दुःखात लोटण्यासाठी मी त्या ठिकाणी परत कसा जाऊ, आपण होऊन कसा जाऊ, असं छन्न म्हणतो. एखाद्या धर्मनिष्ठ माणूस आपल्या सद्धर्माला सोडून देईल देईल काय? त्याचप्रमाणे स्वतःच्या मुलासाठी सतत झट झटणाऱ्या आपल्या वयोवृद्ध पित्याला सोडून तू जाणार काय? शेवटी आणखी प्रयत्न चालू आहे की एखादा धर्म निष्ठ माणूस आहे, धर्मानुसार आचरण करणारा माणूस आहे आणि तो माणूस त्या सद्धर्माला सोडून जाईल का, सोडून देईल काय? <coughs> सिद्धार्थ गौतमाचं मन परिवर्तन व्हावं यासाठी छन्नाचे प्रयत्न. पण त्याचप्रमाणे स्वतःच्या मुलासाठी सतत झटणाऱ्या आपल्या वयोवृद्ध पित्याला सोडून जाणार काय? आणि तो म्हणतो, काय म्हणतो? स्वतःच्या मुलासाठी सतत झटणाऱ्या आपल्या वयोवृद्ध पित्याला, राजा शुद्धोधन राजाला, तुमच्यासाठी त्यांनी किती केलेलं आहे, तुमच्यासाठी किती झटलेलं आहे, किती प्रयत्न केले आहे आणि अशा त्यांची अवस्था तर ते आता वयोवृद्ध झाले आहे आणि अशा वयोवृद्ध अवस्थेमध्ये त्यांना सोडून जाणार काय? अशा प्रकारचे प्रयत्न छन्न सुद्धा करतात. आणि तुझी सावत्र आई जिने तुला लहानाचे मोठं करण्यात खस्ता खाल्ल्या, तिला एखादा कृतज्ञ माणूस आपल्या उपकारकर्त्याला विसरतो तसा तू सोडून जाणार काय? आणि तुझी सावत्र आई जिने तुला लहानाचं मोठं केलेलं आहे आणि लहानाचं मोठं करत असताना तिला कितीतरी यातना झाल्या, कितीतरी त्याला त्रास झालेला आहे आणि त्याची उपकाराची जाणीव न ठेवता तिने तुझ्यावर कितीतरी उपकार केले, त्या उपकाराची जाणीव न करता कृतज्ञ होऊन, कृतज्ञ विसरून, कृतज्ञ विसरून कृतज्ञ होऊन आपल्या उपकारकर्त्याला विसरतोस, तसा तू सोडून जाणार नाही. तू तर धर्मनिष्ठ आहेस, धर्मानुसार आचरण करणार आहेस, मग आपल्या आईला ज्याने तुला लहानाचं मोठं केलं, स्वतःचा पुत्र नसताना सुद्धा लहानाचा मोठं केलं, किती खस खस्ता खाल्लेली आहे, मग त्या त्या उपकाराची जाणीव ठेवून तरी तू त्यांना सोडून जाणार आहेस. अशा प्रकारे छन्न सिद्धार्थ गौतमाकडे, जी सद्गुणाची खाण आहे, जिच्यामुळे कुटुंब कुटुंबाची शोभा वाढली आहे, जी पतिभक्त परायण असून जिने नुकताच एका बालकाला जन्म दिला आहे, असा तुझ्या त्या पत्नीचा तू त्याग करणार काय? जी सद्गुणाची खाण आहे, माता यशोधरा सद्गुणाची खाण आहे, जिच्यामुळे कुटुंबाची तुझ्या शोभा वाढलेली आहे आणि ती पती भक्ती परायण आहे, पती भक्ती करते ती, आणि जिने नुकताच एका गोंडस बालकाला जन्म दिला आहे जन्म दिला आहे आणि त्या तुझ्या त्या पत्नीचा तू त्याग करणार आहेस, त्याग त्याग करून तू सोडून जाणार आहेस का? धर्म आणि कीर्तीच्या चाहत्यात सर्वश्रेष्ठ असणारा तू एखाद्या निगरगठ्ठ उधळ्या माणसाने स्वतःचे मौल्यवान धन उधळून टाकावे तसे ज्याचे कौतुक करावे तेवढे थोडेच, अशा यशोधराच्या त्या लहानग्या बाळाला सोडून जाणार आहे का? धर्म आणि कीर्तीच्या बाबतीत तुझं ते सर्वश्रेष्ठ आहेस तू, धर्माचं पालन करणारा कीर्तिवान आहेस तू, एवढा असून सुद्धा एखादा निगरगट्ट उधळ्या माणसासारखं माणसाने स्वतःचे मौल्यवान धन उधळून टाकावे असे तू करत नाहीस. ज्याचे कौतुक करावे तेवढे थोडंच अशा यशोधराच्या त्या लहानग्या बाळाला सोडून जाणार आहे. जसं काही धन उधळून आपण टाकतो त्याप्रमाणे एवढं तुझं धन आहे. सद्गुणाची खाण असलेली पत्नी आहे, नुकताच जन्म दिलेला जन्म झालेला एक बाळ आहे, एवढं मोठं धन आहे तुझं, आणि उधळल्यासारखं सोडून देऊन त्यांना तू जाणार आहे का? आणि तू तुझे आप्त नातलग व राज्य सोडून जाण्याचा जरी निर्धार केला असलास तरी हे अन्नदात्या, तू मला सोडून जाणार नाहीस असा मला विश्वास आहे, कारण तुझे पाय हेच माझे आश्रयस्थान. बघा छन्न कसे प्रश्न टाकतात. आणि तू जरी आपल्या नातेवाईकाला सोडून जात असलास, राज्य सोडून जात असलास, असा निर्धार तू केलेला आहेस, पण तू माझा अन्नदाता आहेस, तू मला सोडून जाऊ शकणार नाहीस, कारण तुझे पाय तुझे पाय काय आहे? माझे आश्रयस्थान आहे, आणि आश्रयस्थान असलेले पाय मला सोडून जाऊ शकत नाही, कारण तू माझा अन्नदाता आहेस. असं छन्न अनेक.
प्रश्न टाकून सिद्धार्थ गौतमाला थांबवण्याचा प्रयत्न करतो. अशा प्रकारे माझे अंतःकरण तुझ्यासाठी होरपळून निघत असताना तुला असा एकटा अरण्यात मागे टाकून मी परत नगराकडे जाऊ शकत, कारण माझे माझा तू अन्नदाता आहेस, तुझे पाय माझे आश्रयस्थान आहे आणि आश्रयस्थान सोडून मी कसा जाऊ नगरीत परत. आणि अशा प्रकारे माझे अंतःकरण तुझ्यासाठी होरपळून जात आहे, निघत आहे आणि असा एकटा अरण्यात सोडून तुला मी परत नगराकडे जाऊच शकणार नाही, असं छन्न सिद्धार्थाला सांगतो. तुझ्याशिवाय मी नगरात परतल्यावर महाराज मला काय म्हणतील आणि कुशल वर्तमान म्हणून मी तुझ्या पत्नीला काय सांगू. आणि मी जर इथून परत गेलं नगरीमध्ये, कपिलवस्तू नगरीमध्ये परत गेलं तर नगरीमध्ये परत गेल्याच्या नंतर मला म्हणतील काय कुशल वर्तमान आहे, काय चांगली बातमी आहे असं म्हणतील, तर मी तुझ्या पत्नीला काय सांगू, कोणत्या तोंडानं उत्तर देऊ, असं छन्न म्हणतो. राजाजवळ माझी बदनामी पुन्हा पुन्हा कर असे तू सांगतोस, पण ते कोण खरे मानेल आणि कोण त्यावर विश्वास ठेवील. छन्न पुढे म्हणाला, आणि जरी निर्लज्ज मनाने आणि जीभ टाळ्याला चिटकवून तसे बोलण्याचा प्रयत्न केला तरी महाराजांना ते पटणार नाही. <coughs> सांगतो सिद्धार्थ गौतम सांगतो की माझी बदनामी कर त्या ठिकाणी, राजाजवळ जाऊन सांग. पण छन्न काय म्हणतो, राजाजवळ जाऊन बदनामी कर असे पुन्हा पुन्हा तू सांगतो आहेस, पण मी सांगलेले कोण खरे धरील, कारण तुझा स्वभाव सर्वांना माहित आहे. सिद्धार्थ गौतमाचं बालपण त्यांनी पाहिलेलं आहे आणि असं बोलूच शकत नाही हे त्यांना ठाम विश्वास आहे. आणि कोण त्यावर मी बोलत त्याच्यावर कोण विश्वास ठेवेल. छन्न पुढे म्हणाला, आणि मी कितीही निर्लज्ज होऊन जीभ टाळ्याला लावून मी बोलण्याचा प्रयत्न जरी केला तरी ते महाराजांना पटणार नाही. जो नेहमी प्रेमळ आहे आणि जो दुसऱ्यावर दया करण्यास कधीही विसरत नाही अशा माणसाला आपल्यावर प्रेम करणाऱ्या व्यक्ती सोडून जाणे मुळीच शोभत नाही. म्हणून मागे फिर आणि माझ्यावर दया कर. छन्न म्हणतो की जो व्यक्ती नेहमी प्रेमळ आहे, दुसऱ्यावर दया करण्यास कधीही विसरत नाही. बघा कशा प्रकारे प्रश्न टाकतो छन्न सिद्धार्थ गौतम.
की म्हणतो सिद्धार्थ गौतमाला, तू एवढा प्रेमळच आहे, प्रेमळ आहे, दुसऱ्यावर दया करतो, तू दया करण्यास कधीही विसरत नाही. आपल्या माणसा माणसावर आपल्या आपल्यावर तू प्रेम करणाऱ्या व्यक्तीला तू कसं सोडून जाऊ शकतोस? म्हणून तू मागे फिर आणि माझ्या बरोबर माझ्यावर दया कर, कृपा करून माझ्यावर दया कर आणि परत चल, असं छन्न सिद्धार्थ गौतम म्हणतो. दुःखाकुल छन्नाचे शब्द ऐकून अगदी हळुवारपणे सिद्धार्थ गौतम छन्नाला खूप दुःख झाले आणि या दुःखातून त्याच्या शब्द तोंडातून शब्द निघाले होते. ऐकून सिद्धार्थ गौतमाने म्हटले, हळुवार म्हटले, काय म्हटले? छन्ना, माझ्या वियोगाचे दुःख सोडून दे. तुला दुःख झालेलं आहे मला माहित आहे, पण माझ्या पोटी जे दुःख झालेलं आहे ते तू सोडून दे. अनेक जन्माच्या फेऱ्यात सापडलेल्या मा प्राण्यांच्या बाबतीत बदल हा अटळ आहे आणि हे जन्म मरणाच्या फेऱ्या आहेत आणि जन्म मरणाच्या फेऱ्यामध्ये अडकलेल्या प्राण्यांच्या बाबतीत हा बदल अटळ आहे. अशा प्रकारे सिद्धार्थ गौतम त्यांना म्हणतो, प्रेमामुळे माझ्या आप्त नातलगांना सोडले नाही तर मृत्यू आम्हाला अगतिकपणे एकमेकास सोडण्यास भाग पाडेल. आणि मी प्रेमामुळे जर माझ्या नातेवाईकांना, आप्त नातेवाईकांना सोडले नाही तर मृत्यू आम्हाला अगतिकपणे एकमेकास सोडण्यास भाग पडेल. आणि मी जर प्रेमामुळे जर सोडलं नाही तर मृत्यू, माझा मृत्यू जर झाला तर सोडावं लागेल. अशा प्रकारचं छन्नाला सिद्धार्थ गौतम सांगतो. ती माझी आई जिने मला अनंत वेदना सोसून आपल्या उदरी जन्म दिला, तिच्या बाबतीत मी कुठे आहे आणि माझ्या बाबतीत ती आता कुठे? सिद्धार्थ गौतम म्हणतो, ती माझी आई जिने अनंत वेदना माझ्यासाठी दिलेली आहे, अनंत वेदना सहन करून ती तिने माझा जन्म मला जन्म दिलाय आणि ती कुठे आहे आता? सोडून गेलीच ना. सिद्धार्थ गौतम, ती सोडून गेलीच ना. तिच्या बाबतीत मी कुठे आहे आणि माझ्या बाबतीत ती आता कुठे आहे? वियोग आलाच की. पक्षी जसे आपल्या निवाऱ्यासाठी झाडावर एकत्र जाऊन बसतात आणि नंतर एकमेकापासून दूर जातात, तसे प्राणी मात्राच्या सहवासाचा शेवट न चुकता वियोगातच होतो. सिद्धार्थ गौतम, आपल्याला माहित आहे, जसे रात्रीला पक्षी निवारा शोधण्यासाठी एका झाडावर बसतात आणि सकाळ होता भर्र उडून जिकडं तिकडं जातात. आणि मग त्यांचा सहवास टिक टिकतो का? सहवास टिकत नाही आणि शेवटी वियोग होतच असतो. ढग जसे जवळजवळ येऊन पुन्हा दूर दूर जातात तसाच मी प्राणी मात्राचा सहवास व वियोग मानतो. आणि जसे आकाशात येणारे ढग जसे आपल्याला वाटतात की जवळजवळ येत आहेत आणि क्षणामध्ये दूर दूर जात आहेत, तसेच त्याचप्रमाणे मा प्राणी मात्राच्या बाबतीत सहवास असतो, त्याला काळ असतो, सहवासाचा काळ असतो आणि वियोगाचा असतो, हे ठरलेलं असते. त्याच पद्धतीनं मी सहवास आणि वियोग मानतो असं सिद्धार्थ गौतम त्या छन्नाला सांगतो. आणि ज्या अर्थी एक दुसऱ्याची फसवणूक करीत हे सर्व जग चालले आहे त्या अर्थी भीतीदायक असणाऱ्या संयोग काळात हे माझे ते माझे असे मानणे बरोबर. सिद्धार्थ गौतम, हे जग चालले, जग एकमेकाची एकमेकाची फसवणूक करत आहे. मी मा मी तुझा तू माझा असं जे म्हणत आहे ते एकमेकाची फसवणूक करत आहेत. कारण ज्या अर्थी भीतीदायक असणाऱ्या संयोग काळात हे माझे ते माझे आपण म्हणतो, पण हे बरोबर नाही, कारण आपण एकमेकाची फसवणूक करत आहे. चिरकाल एकमेकासोबत कोणीही राहणार नाही. म्हणजे तू माझा मी माझा म्हणून आपण एकमेकाची फसवणूकच करत असे मी मानतो. आणि म्हणून ज्या अर्थी हे सत्य आहे, वियोग होणार, आपण एकमेकाला सोडून जाणार, हे सत्य आहे. भूतलावर हे सत्य आहे. माणूस किती प्रेमाचा असला, किती आवडीचा असला तर माणूस मृत्यू पावल्याच्या नंतर त्याला प्रेतच म्हणतात, त्याला शेवटी सोडून जावंच लागते. ते मी मानतो, ते सत्य मी मानतो असं सिद्धार्थ गौतम छन्नाला सांगतात. आणि म्हणून ज्या अर्थी हे सत्य आहे त्या अर्थी माझ्या भल्या मित्रा तू दुःख करू नकोस. आणि हे सत्य आहे, त्रिकालवादी सत्य आहे. हे सत्य माहीत असून सुद्धा मित्रा तू दुःख करू नकोस, परत जा. आणि जर तुझ्या प्रेमामुळे तू घो घोटाळत असशील तर तू आधी जा आणि नंतर परत ये. आणि मग सिद्धार्थ गौतम म्हणतो, माझ्यावर असलेल्या प्रेमामुळे तू या ठिकाणी घोटाळत असशील तर तू अगोदर जा आणि नंतर परत ये, असं सिद्धार्थ गौतम त्या छन्नाला सांगतात. माझ्याबद्दल वाईट बोलता कपिलवस्तूच्या लोकांना जाऊन सांग की सिद्धार्थावर प्रेम करण्याचे सोडा व त्यांचा निर्धार ऐका. आणि तू जा आणि माझ्याबद्दल वाईट बोलता कपिलवस्तूच्या लोकांना जाऊन सांग. काय सांग की आता सिद्धार्थावर प्रेम करण्याचं तुम्ही सोडून द्या आणि त्यांचा निर्धार ऐका, त्यांनी जो संकल्प केलेला आहे ते ऐका, हे जाऊन सांग, असं छन्नाला सांगतो. स्वामी आणि सेवक यांच्यामधील हा संवाद ऐकून त्या उबद्या कंठक घोड्याने आपल्या जिभेने पायाचे सिद्धार्थाचे पाय चाटले आणि टपटप उष्ण अश्रू ढाळले. बघ, स्वामी आणि सेवक यांच्यामध्ये जो संवाद चालू होता त्या ठिकाणी कंटक त्याचा उबदा घोडा होता आणि हे संवाद त्यांनी ऐकलं आणि संवाद ऐकल्याच्या नंतर त्या घोड्याने सिद्धार्थ गौतमाचे पाय चाटले आणि घोड्याच्या मेणातून डोळ्यामधून उष्ण असे अश्रू सिद्धार्थ गौतमाच्या पायावर पडू लागले. ज्यांची बोटे एकमेकाशी जुळलेली, ज्यावर स्वास्तिकाचे शुभ चिन्ह आणि ज्यांचे तळवे मध्ये खोलगट होते, अशा आपल्या हाताने गौतम कंटक घोड्याच्या पाठीवर थोपटले आणि एखाद्या मित्रासारखा तो त्याला म्हणतो. आणि मग खूप प्रेमाने ज्यांची एकमेक ज्यांची बोटे एकमेकाशी जुळलेली, सिद्धार्थ ज्यावर स्वास्तिकाचे शुभचिन्ह आणि ज्यांचे तळवे मध्ये खोलगट, हे बत्तीस लक्षणापैकी आहे सिद्धार्थ गौतमाचे लक्षण. अशा आपल्या हाताने गौतमाने कंटक घोड्याच्या पाठीवर थोपटलं आणि एखाद्या मित्रासारखं कंटक हा मित्र समजून त्यांच्या पाठीवर थोपटले आणि त्याला म्हणाला, कंटकला सिद्धार्थ गौतम म्हणतो, अश्रू ढाळू नकोस कंटका, आवडते अश्रू, तुझ्या कष्टाचे तुला लवकरच फळ मिळेल. सिद्धार्थ गौतम त्या मुख्य प्राण्याला म्हणतो की तुझे आवडते अश्रू तुझ्या कष्टाचे तुला लवकरच फळ मिळेल. अशा प्रकारे त्या मुख्य प्राण्याला सुद्धा सिद्धार्थ गौतम मित्रासारखं प्रेम करून प्रेमानं त्या म्हणतो. त्यानंतर छन्नाने आपापल्या मार्गाला लागण्याची वेळ आली आहे हे जाणून ताबडतोब गौतमाच्या काषाय वस्त्रांना नमन केलं. छन्नाला समजलं की आता परत जाण्याची आपली वेळ झालेली आहे, म्हणून छन्नाने सिद्धार्थ गौतमाच्या काषाय वस्त्राला नमन केले आणि त्या ठिकाणी मग छन्न कंटकाला घेऊन परत येतो. कंटक आणि छन्न याचा निरोप घेऊन गौतम आपल्या मार्गाने जाऊ लागला आणि मग अशा प्रकारे निरोप झाला. कंटक आणि छन्न चा निरोप घेतला सिद्धार्थ गौतमानं आणि मग आपल्या मार्गाने तो जाऊ लागला. अशा रीतीने स्वतःच्या राज्याची तमा न बाळगता हलक्या वस्त्रानिशी ऋषीवनाकडे जाणाऱ्या आपल्या मालकाला पाहून त्या छन्नाने आपले बाहू पसरून मोठा आक्रोश केला व तो जमिनीवर लोळू लागला. छन्नाला दुःख सहन नाही झालं. आपला स्वामी अशा पद्धतीनं जंगलाकडे जात आहे हे पाहवलं नाही. मग राज्याची तमा न बाळगता एका साध्या वस्त्रानिशी हे सगळं सोडून ऋषीवनाकडे जाणाऱ्याला पाहून छन्नाला फार फार दुःख वाटलं आणि मग तो आक्रोश करून जमिनीवर गडाबडा लोळू लागला. पुन्हा पुन्हा मागे वळून पाहत तो मोकळ्या मनाने रडू लागला, ओरडू लागला, रडू लागला, आक्रोश करू लागला. आपल्या बाहूंनी कंटक घोड्याला कुरवाळू लागला आणि अशा रीतीने निराशेने सारखा दुःख करीत तो परत जाण्यासाठी आपल्या प्रवासास निघाला. कधी कधी जमिनीवर पडून रडणं लोळणं, तर कधी कंटक नावाच्या घोड्याला कुरवाळत रडणं, अशा प्रकारचा आक्रोश सुरू झाला. आणि मग धीम्या पावलानं, जड पावलानं दुःख करत करत तो कपिलवस्तू नगरीकडे जाण्यासाठी निघाला. मार्गात तो काही वेळा आपल्याशीच विचार करीत राही, काही वेळा चालताना अडखळे व काही वेळा जमिनीवर पडे. त्याची अवस्था एवढी वाईट झाली की स्वतःची तो बडबडू लागला, स्वतःशीच विचार करू लागला, स्वतःच बडबडू लागला. काही वेळा चालताना तो त्याचे पाय अडखळू लागले, तर कधी जमिनीवर पडू लागला. आणि अशा रीतीने जात असताना स्वामी भक्तीने विदग्ध विदग्ध झालेला तो छन्न रस्त्यावर अशा काही गोष्टी करत होता की आपण काय करीत आहोत याचे त्याला भानच राहिले. अशा प्रकारे एवढं काही भयंकर दुःख झालं होतं त्याला की स्वामी भक्ती एवढी त्याची होती की त्या स्वामी भक्तीपुढे तो स्वतः काय करत आहे, कसं जात आहे, कुठं पडत आहे त्याचं त्याला काही भान राहिलेलं नव्हतं. अशा प्रकारे तो परतीच्या प्रवासाला लागला.
सब पाप सकरणं कुशल उपसंपदा सचीत पर्योदपनं एतं बुद्धान शासनं. नत्थि मे शरणं अय्यं बुद्धो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जनं होतु मे जयमङ्गलम्. नत्थि मे शरणं अय्यं धम्मो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जनं होतु मे जयमङ्गलम्.
नत्थि मे शरणं अय्यं संघो मे शरणं वरं
एतेन सच्चवज्जनं होतु मे जयमङ्गलम्. साधु साधु साधु. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि.